नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्रवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये आता राज्यातील या जिल्ह्यात होणार ढगफुटी सदृश्य पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार ढगफुटी सदृश्य पाऊस? येत्या बहात्तर तासांमध्ये मग आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गाव खेड्यात, शेत शिवारात जोरदार पाऊस होणार का? आता या प्रत्येक प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना व्हिडिओ आपल्या सर्वांना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला या ठिकाणी शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांसाठी सर्वात महत्त्वाची अपडेट की येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील या जिल्ह्यात होणार ढगफुटी सदृश्य पाऊस. मग येत्या बहात्तर तासांमध्ये राज्यातील कोणत्या जिल्ह्यात होणार ढगफुटी सदृश्य पाऊस? मग हा जो जोरदार पाऊस होणार आहे, हा जो ढगफुटी सदृश्य पाऊस होणार आहे तो आपल्या जिल्ह्यात, तालुक्यात, वाडी वस्तीवर, गावात, खेड्यात, शेत शिवारात होणार का? याचा या ठिकाणी मतीत अर्थ असा आहे की येत्या बहात्तर तासात आमच्या जिल्ह्यात पाऊस कसा कोसळणार? आता याच प्रश्नाचं उत्तर घ्यायचं की येत्या बहात्तर तासात संपूर्ण राज्यात पावसाची परिस्थिती कशी असणार आहे. तर लक्षात घ्या मित्रांनो, पहिल्यांदा आपल्याला काय करायचं की जो ट्रफ बनतोय तो कसा बनतोय हे समजून घेणं गरजेचं आहे. ट्रफचा जर विचार केला मित्रांनो तर बंगालच्या खाडीमध्ये जर आपण बघितलं तर मित्रांनो जे कमी दाबाचं क्षेत्र आहे, यामुळे काय व्हायले की बंगालच्या खाडीतून जे काही आर्द्रता आहे ती मध्य भारत, पूर्व भारत आणि उत्तर पूर्व भारत व सोबत दक्षिण भारताकडे फेकली जाते. आणि जर आपण अरबी समुद्राचा विचार केला तर अरबी समुद्रातून जे मॉइश्चर आहे, ज्याला की आपण ढगांचा ताफा म्हणूयात, बाष्प म्हणूयात, हे तर खास करून पश्चिम भारत, त्यानंतर आपण जर बघितलं तर नैऋत्य भारत आणि त्यासोबत मित्रांनो मध्य भारत व काही प्रमाणात वायव्य भारताकडे त्या ठिकाणी जाताना दिसते. जर या सर्व गोष्टींचा एकत्रित विचार केला तर लक्षात घ्या की इथून पुढे बहात्तर तासामध्ये आपल्याला पावसाची इंटेन्सिटी कुठं वाढताना दिसणार आहे, तर हा जो पाऊस आहे मित्रांनो हा पाऊस जास्त करून मध्य भारतात, हा जो पाऊस आहे मित्रांनो खास करून पश्चिम भारत या दोन रिजनमध्ये जास्त होणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो की कुठं होणार आहे म्हणजे याचा अर्थ की महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश इथं पाऊस जोरदार पडणार आहे. मग आपण जर आपल्या राज्यापुरता विचार केला तर येत्या बहात्तर तासामध्ये आपल्याला बंगालच्या उपसागराकडून सुद्धा ढगांचा ताफा येताना दिसणार आहे, अरबी समुद्रातून सुद्धा ढगांचा ताफा येताना दिसणार आहे. मग राज्यातील असे कोणते जिल्हे आहेत की जिथं पाऊस हे या ठिकाणी जास्त होणार, जिथं ढगफुटी सदृश पाऊस होणार, आता याबद्दल घेऊयात मित्रांनो सविस्तर माहिती. तर बघा मित्रांनो, खास करून आपण जर बघितलं तर पूर्ण विदर्भात जोरदार पाऊस पडणार आहे. म्हणजे इथं जो उत्तर विदर्भाचा भाग आहे म्हणजे खास करून नागपूर, भंडारा, गोंदिया इथं पाऊस अति जोरदार आहे. त्यानंतर चंद्रपूर, गडचिरोली तुलनेनं कमी आहे, पण इथं पण मध्यम ते जोरदार पाऊस आहे. मग त्यानंतर यवतमाळ बघितलं, अमरावती, वर्धा, अकोला, वाशिम, बुलढाणा इथे काही परिस्थिती भिन्न नाही. त्या बहात्तर तासात इथं कुठं हलका, कुठं मध्यम, तर कुठं कुठं अति जोरदार पाऊस सुद्धा होऊ शकतो. त्यानंतर आपण खानदेशाकडे आलो तर खानदेशातल्या तिन्ही जिल्ह्यात धुळे, नंदुरबार, जळगाव जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडणार आहे. आता मराठवाड्याकडे आले तर मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, त्यानंतर परभणी, हिंगोली, नांदेड इथं पाऊस मध्यम ते जोरदार, काही ठिकाणी अतिवृष्टी. आणि बीड, धाराशिव, लातूर तुलनेनं पाऊस कमी, हलका ते मध्यम. मग आता आपण आलो समजा कोकणाकडे. कोकणात ठाणे, पालघर, मुंबई शहर, मुंबई उपनगर चार जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. सिंधुदुर्ग, रत्नागिरी, रायगड तुलनेनं पाऊस कमी पण हलका ते मध्यम पाऊस, काही ठिकाणी जोरदार पाऊस इथंही कोसळू शकतो. त्यानंतर मध्य महाराष्ट्राकडे आलो समजा तर मध्य महाराष्ट्रामध्ये कोल्हापूर जोरदार पाऊस पडणार आहे. पुण्यामधले घाटमाथ्याच्या एरियावर जोरदार पाऊस आहे, इतरत्र ठिकाणी हलका ते मध्यम. त्यानंतर आपण आलो नाशिकमध्ये. नाशिकमध्ये बहुतांश ठिकाणी जोरदार ते अतिजोरदार पाऊस आहे, काहीच ठिकाणी हलका पाऊस पडणार आहे. आणि अहिल्यानगरचा विचार केला तर उत्तर अहिल्यानगरमध्ये पाऊस जोरदार ते अतिजोरदार आहे, दक्षिणला जोरदार आहे, मध्य भागात थोडा कमी आहे. सोलापूर, सांगली, सातारा, सातारा जोरदार पाऊस, सोलापूर, सांगली हलका ते मध्यम पाऊस, काही भागात जोरदार पाऊस. आता या पद्धतीनं पावसाची संपूर्ण शक्यता आहे मित्रांनो. थोडासा पाऊस सांगली, सोलापूर, धाराशिव, लातूर हे जे जिल्हे आहेत इथं थोडा कमी पडणार आहे. बाकी संपूर्ण राज्यात कुठं मध्यम तर कुठं अति जोरदार पाऊस झाला तर आश्चर्य वाटायला नको. त्यामुळे लक्षात घ्या, मेघगर्जनेसह हा जो पाऊस होणार आहे त्यामुळे शेतातील जी कामं आहेत मित्रांनो ती करा, मी नाही म्हणत नाही, पण दुपारच्या नंतर ढगांचा ताफा तयार झाला, विजा कडाडू लागल्या तर मूग तोडू नका, उडीद तोडू नका, चुपचाप आपलं सुरक्षित ठिकाणी जा आणि शेतातली कामं दोन तीन दिवसानंतर करा. शेतातली कामं होऊ शकतात पुन्हा, पण जीव गेला तर येऊ शकत नाही. मी थोडं तुम्हाला वाटत असेल या ठिकाणी जास्त बोलून गेलो, पण माझ्या भावना समजून घ्या, मला तुम्हाला दुखवायचं नाही, पण जे सांगायचे ते सांगायचे.
तर येत्या बहात्तर तासात महाराष्ट्रामध्ये पाऊस अतिजोरदार होऊ शकतो. काळजी घ्या स्वतःची, ओढ्या नाल्यातून बळजबरी प्रवास करू नका, अचानक पाण्याची लेवल वाढू शकते. आता भविष्यात पाऊस कुठं कसा कोसळणार याबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पाहत राहा आवडते यूट्यूब चॅनल शेतीमित्र. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, यामुळे प्रत्येक व्हिडिओ आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेतीमित्रावर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.